News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अपघातानंतर ज्या वेळेला वाहन चालक पळून जातो, वाहनासहित किंवा वाहन अपघातस्थळी ठेवून, आणि त्याच्यानंतर तो काही दिवस फरार असतो, तेव्हा पोलिसांना निश्चितपणे त्या वाहन चालकाने मद्यप्राशन केले होते किंवा तत्सम काही अदर अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं हे सिद्ध करता येत नाही. ही गोष्ट जरी खरी असली तरी पोलिसांना परिस्थितीजन्य पुरावा अशा वेळी शोधावा लागतो. म्हणजेच काय की ज्या ठिकाणाहून हा वाहनचालक निघाला असतो ते ठिकाण कुठले, तेथे कोणाबरोबर होता, काय केलं इत्यादी संदर्भातला पुरावा देखील गोळा करता येतो. त्यामुळे वाहनचालक पळून गेला आणि त्यामुळे मद्य त्याने प्राशन केले होते किंवा अंमली पदार्थ घेतलं होतं याचा आम्ही तपास करू शकत नाही, अशी भूमिका पोलिसांना घेता येणार नाही. परंतु पोलिसांना मात्र निश्चित परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे हे बघावं लागेल की खरोखर त्याने मद्यप्राशन केले होते का अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं, आणि त्यानंतरच पोलिसांना निष्कर्षाप्रती यावं लागेल.